मिरज शहरातील प्रभाग क्रमांक सात मध्ये महायुतीचे उमेदवार संजयकाका पाटील यांनी प्रचाराचा नारळ फोडला. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासह महायुतीचे नगरसेवक प्रचारात सक्रिय. सांगली लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी मिरजेतील प्रभाग क्रमांक सात मध्ये प्रचाराचा नारळ पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत फोडला. प्रचारासाठी महायुतीतील घटक पक्षाचे स्थानिक नेते, नगरसेवक व भाजपचे नगरसेवक उपस्थित होते. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून मिरजेत लोकसभेच्या प्रचाराची सुरुवात केली. त्यानंतर वाळवे गल्ली, शेतकरी चौक, कोकाडी गल्ली, मल्लिकार्जुन देवालय येथून पदयात्रा खासदार संजयकाका पाटील यांनी काढत नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. तर मिरजकर जनता पुन्हा भाजपच्या पाठीशी असल्याचे त्यांनी सांगत विजय निश्चित असल्याचे सांगितले. यावेळी महायुतीतील भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, माजी नगरसेवक अथर नायकोडी, योगेंद्र थोरात, पांडुरंग कोरे, गणेश माळी, शिवसेना शिंदे गटाचे सचिन कांबळे यांच्यासह शिवसैनिक तसेच भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे विविध भागातून आलेले पदाधिकारी उपस्थित होते.
आज मिरज तालुक्यामधल्या शहरामध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातल्या गावांना आता सुरुवात केलेली आहे. काही ठिकाणी पदयात्रा काढली, लोकांना भेटत नमस्कार करत आम्ही या ठिकाणी इथपर्यंत आलो. काही मंडळी पुढे जातात तोपर्यंत आम्ही एक दुसऱ्या बैठकीला जातोय. आज दिवसभर हा प्रोग्राम आहे. संध्याकाळी आपणाला याचा सगळा वृत्तांत दिला जाईल. लोकांच्या दृष्टीनं उत्साह आहे, कुठेही अडचणीची बाजू नाही. पालकमंत्री महोदय यांच्या या दृष्टिकोनातून आधिपत्याखाली या विधानसभा मतदारसंघामध्ये निश्चितपणानं चांगली घोडदौड सुरू आहे, हा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो.
धन्यवाद. लोक लोकसभेच्या निवडीच्या माध्यमातून आज मिरज विधानसभा इथे का- काकासोबत आम्ही रॅल्या काढणं, बैठका घेणं असा दिवसभराचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. संध्याकाळी आम्ही ग्रामीण भागामध्ये पण आम्ही बैठका चालू केलेल्या आहेत. त्यालाही मोठे यश यायला लागले, त्यांनाही आपला रिस्पॉन्स चांगला मिळतोय, शहरामधला बी रिस्पॉन्स चांगला आहे. त्यामुळं निश्चित आहे की कोण काय बोलतो त्या विषयावर माझं आज जायचं नाही मला, पण निश्चित आहे की मागल्या वेळी जे लीड पडलं होतं त्या लीडपेक्षा त्याच्यापेक्षा जास्त लीड घेऊन काका ह्यावेळी निवडून येतील आणि कमळाचा झेंडा इथं फडकवतील असा मला विश्वास वाटतो. सर्व कार्यकर्ते, सर्व माझ्या कार्यकर्त्या बंधू बहिणी सगळ्या कामाला लागलेल्या आहेत. त्यामुळे एवढं ऊन असलं तरी सुद्धा ह्या आमच्या महिला बहिणी सगळ्या इथं उपस्थित आहेत. त्यामुळे निश्चित समजा की आज प्रत्येक घराघरामध्ये कमळ पोचले आणि कमळाला मतदान होणार आणि ते मत दिख्यानं काका निवडून येणार. धन्यवाद.